दुधीला पाहून लगेच स्क्रोल करू नका, कारण मी आज तुम्हाला अशी रेसिपी सांगणार आहे जी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. आपल्याला इथे कोवळा दुधी घ्यायचा आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. जी मुलं दुधी खात नाहीत किंवा दुधी खाण्यासाठी नाकडोळे मोडतात त्यांच्यासाठी ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. तर आपल्याला दुधीचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि त्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यात मी घातला आहे 1 कप रवा आणि अर्धा कप दही, थोडेसे अद्रक आणि हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे घाला. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ टाका आणि याचं बारीक असं वाटण करून घ्या. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी मिसळून ॲड करा आणि आपल्याला हे 15 ते 20 मिनटं रेस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे रवा आपला छान फुगेल. बॅटर आपले रेस्ट होत आहे तोपर्यंत आपल्याला एका तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला मोहरी आणि बारीक चिरलेला कढीपत्ता आणि हिंग टाकून ही फोडणी आपल्याला बॅटरवर ओतून घ्यायची आहे. त्यात मी घालत आहे इनो आणि वरून थोडेसे पाणी घालायचं आहे इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी आप्पे तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, त्यात तूप टाकून घेतले आणि आपले आप्पे आता याच्यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. वरची बाजू ड्राय होईपर्यंत आपल्याला याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पलटी करायचं आहे. आणि बघू शकता आपले हे दुधी भोपळ्याचे आप्पे तयार झाले आहेत. कोणीसुद्धा ओळखणार नाही की याच्यामध्ये दुधी भोपळा आहे आणि खायला तर एवढे चविष्ट लागतात की तुम्ही नेहमी नेहमी हा नाश्ता किंवा टिफिनसाठी बनवून द्याल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खूप आवडला असेल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Thank you.